मराठी भाषेसह 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा, केंद्र सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. शिवनेरी सौंदर्यवतीवरून विरोधकांना पोटशूळ, चाकणकरांच्या शिफारशीवर आदित्य यांचा सवाल. मंत्री संजय राठोड यांच्या गाडीला भीषण अपघात. यवतमाळ येथे दिग्रस रोडवर झाला अपघात. राठोड यांच्या गाडीची मालवाहू गाडीला धडक. एअरबॅगमुळे राठोड आणि चालक वाचले. रेल्वे कर्मचाऱ्यांना मोदी सरकारची भेट. नवरात्रीत कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. रेल्वे कर्मचाऱ्यांना 78 दिवसांचा बोनस मिळणार. बुलेट ट्रेनच्या बोगद्याच्या कामाला गती. वांद्रे कुर्ला संकुल ते शिळफाटा 21 किलोमीटर लांबीचा बोगदा. 7 किलोमीटर लांबीचा देशातील पहिला बोगदा ठाणे खाडी खालून जाणार.